जय हिंद मित्रांनो, बघा स्वागत तुम्हा सर्वांचं परत एकदा NAD BHARTICHA आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून कमेंट आणि व्हॉट्सअप मेसेज होते की सर आपल्या समाज कल्याणचे हाॅलटिकीट आले काय आणि परीक्षा कधीपर्यंत होईल. तर बघा मित्रांनो, तुमचे प्रश्न विचारात घेऊन आम्ही तुमच्या प्रश्नावरच आज एक व्हिडिओ जे आहे आपण कव्हर केलो आहोत. तर बघा, खरंखरंच आपल्या समाज कल्याणची हाॅलटिकीट आले काय आणि हाॅलटिकीट आले तर परीक्षा कधीपर्यंत होईल. तर बघा मित्रांनो, लक्षामध्ये घ्या दोन बाबी. तर बघा, सरळ जर मेन मुद्द्याकडे आपण जर वळलं तर बघा, सध्या आपल्या समाज कल्याणचे हाॅलटिकीट वगैरे काहीही आले नाही, तुम्हाला एवढं लक्षामध्ये घ्यायचं आहे. मित्रांनो बघा, जर कोणी व्हिडिओ बनवत असेल की हाॅलटिकीट आले, परीक्षा डेट आले म्हणून, तर ते बघा ती अफवा असणार आहे, लक्षामध्ये घ्या, ती अफवा असणार आहे. कारण बघा मित्रांनो, आता परीक्षा कधीपर्यंत होईल, तर बघा मित्रांनो, आपली परीक्षा कधीपर्यंत होईल हे जर तुम्हाला सांगायचं म्हणलं तर बघा, आपल्या विभागाच्या अगोदर मित्रांनो आदिवासी विभाग व महिला व बाल विकास विभागाच्या जे जागा आहेत मित्रांनो, यांचे फॉर्म आपल्या अगोदर भरण्यात आले होते. त्यामुळे मित्रांनो या दोन विभागाचे पहिल्या परीक्षा आपल्या अगोदर होतील आणि या दोन विभागाची परीक्षा झाल्यानंतरच आपल्या विभागाची परीक्षा होईल. बघा मित्रांनो, या दोन विभागाचे अनेक परीक्षा झाले नाहीत, म्हणजे या दोन विभागाची परीक्षा व्हायला कालावधी कोणता, फेब्रुवारी महिना लागू शकतो. म्हणजे बघा, आपला जे पेपर आहे मित्रांनो, एका शक्यतेनुसार संभाव्यतेनुसार बघा मार्चच्या चौथ्या तिसऱ्या मार्च महिन्याच्या तिसऱ्या ते चौथ्या वीकमध्ये बघा आपल्या समाज कल्याणचे पेपर होणार आहेत एका संभाव्यतेनुसार मित्रांनो. तर बघा, आत्तासुद्धा आपल्या पैशी जवळपास 1 ते 1.5 महिना बघा मित्रांनो आपल्यापाशी कालावधी आहे. त्यामुळे तुमचा अभ्यास काय तुम्ही इथं कमी पडू देऊ नका. तर बघा मित्रांनो, अभ्यास तुम्ही इथं कमी पडू देऊ नका, तुमचा अभ्यास थांबवू नका. त्यामुळे बघा, आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलवर सुद्धा तुमच्यासाठी चांगल्या प्रकारे तयारी करून घेण्यात आली बघा, GK GS, Marathi व्याकरण आणि गणित बुद्धिमत्तेची. तर बघा, ते सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या, त्यांचे स्वतंत्र अशी प्लेलिस्ट आपल्या चॅनलवर तुमच्यासाठी अवेलेबल आहेत. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे आपले PDF वगैरे काही बाय केलं नसेल, आत्ताच बाय करून घ्या. त्याची बाय करण्यासाठी बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्या नंबरवर जाऊन तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा आणि तुम्हाला PDF पाहिजे असं तुम्ही हे करा, मेसेज करा, आम्ही तुम्हाला समोरची प्रोसेस सांगू. मग समोरची प्रोसेस तुम्ही रुपी वगैरे पे केल्यावर आम्ही तुम्हाला जे आहे PDF ती देऊन टाकू. आता महत्त्वाचं म्हणजे हाॅलटिकीट आले मित्रांनो की हॉल तिकीटची लिंक आहे आम्ही तुम्हाला ती उपलब्ध करून देऊ आणि हाॅलटिकीट कशा प्रकारे तुम्ही डाउनलोड करू शकता ते सुद्धा आम्ही तुम्हाला सांगून टाकू. त्यामुळे तुम्ही आता बघा काळजी वगैरे काही करू नका, तुम्हाला काळजी वगैरे काही करायची गरज नाही. जे करायचं ते आम्ही करू, तुम्ही फक्त आणि फक्त आता अभ्यास करा. कारण आपल्याकडे बघा वेळ कमी आहे बघा, त्यामुळे तुम्ही फक्त आणि फक्त आता अभ्यास करा, दुसरं दिवस काही करू नका. बाकी बघा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत अशाच काही व्हिडिओसोबत, तोपर्यंत पाहत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.